श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर शारदीय नवरात्राला सु सुरुवात झालेली आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून होणाऱ्या नवरात्र काळामध्ये शरद ऋतू असल्याने या नवरात्रास शारदीय नवरात्र असे म्हणतात. नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा कुलधर्म असून तो सर्वांकडे कटाक्षाने पाळला गेला पाहिजे व आपण पाळतोच. आपण देवघरामध्ये रोज पूजा करत असले असलेल्या कुलदेवतेतील दैवत्व अधिक अधिक प्रभावी व्हावे, याचे आपल्या घरावर खूप कृपाछत्र राहा असावे व अदृष्ट शक्तींपासून कुळास संरक्षण मिळावे ह्या हेतूने शास्त्रामध्ये नवरात्र व्रत सांगितलेले आहे. नवरात्राचे दुसरे फळ वंशवृद्धी असेही आहे. अनादिकाळापासून आपल्याकडे नवरात्राची परंपरा आहे. राम रावण युद्धामध्ये देखील रामाने नवरात्र हे नवरात्रामध्ये देवीचे पूजन केले होते. नवरात्राचे प्रकार असे आहेत, जे प्रतिपदा ते नवमीपर्यंत जे व्रत केले जाते ते संपूर्ण नवरात्र असे म्हणतात. प्रतिपदा ते सप्तमी हे सप्तरात्री व्रत होते, तर ते पंचमी ते नवमी हे पंचरात्री व्रत व्रत आहे, तर ते पंचमीपासून ते नववी नवमीपर्यंत करतात व सप्तमी ते नववी नवमी हे त्रिरारी व्रत झाले. म्हणजे सप सातव्या दिवसापासून ते नवव्या दिवसापर्यंत त्याला त्रिरारी व्रत असे म्हणतात. तर नवरात्रीची काही प्रमुख अंगे आहेत, तर त्यामध्ये चार अंगे आहे. देवता स्थापन म्हणजे त्या दिवसापासून आपण कलश स्थापना, घटस्थापना करतो, ते एक अंग मूलभूत देवता स्थापन. व नंतर आपण ज्या रोज नऊ दिवस आपण घटाला माळा अर्पण करतो ते म्हणजे मालाबंधन. त्यानंतर आपण घटाच्या समोर आपल्या देवघर च्या समोर अखंड दीप आपण नऊ दहा दिवस प्रज्वलित करतो, तो तो आहे नंदादीप. व चौथं आहे कुमारिका पूजन. तर आपण कुमारिका पूजन देखील नवव्या दिवशी करत असतो. काही जण प्रत्येक दिवशी करतात. ज्याला जसे सोयीने होईल तसे तसे नऊ नऊ दिवसांमध्ये कुमारिका पूजन केले जाते. बऱ्याच जणांकडे वेदिका म्हणजे शेत स्थापन करतात. त्यासाठी वेदिकेत शेतातील काळी माती आणून त्यामध्ये सप्तधान्य हळदीच्या पाण्यामध्ये, म्हणजे सात प्रकारचे धान्य हळदीच्या पाण्यात रंगवतात आणि ते त्या मातीमध्ये पेरतात. नंदादीप लावण्यासाठी धातूची जाड समई वापरावी. तेलाची जोडवात एक वीत लांब असावी व ती कुंकवाने रंगवावी. आपल्या घरातील नंद नंदादीप जो असतो तो अखंड म्हणजे कंटिन्यू तेवत असला पाहिजे. नंदादीप शांत होण्याची भीती असल्यास दोन समया लावा लावायच्या आहेत. नवरात्राचा जो नंदादीप आहे, जर तेल संपल्यामुळे किंवा काजळी झटकताना जर शांत झाला तर आपल्याला कुलदेवतेच्या नाममंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ किंवा एक हजार आठ वेळेस हा जप करायचा आहे. त्यामध्ये आपण विष्णू सहस्त्रनाम वाचावे. नवरात्रामध्ये माला बंधन करताना किंवा माळ बांधताना त्यावेळेस असलेल्या म्हणजे ज्या वेळेस आपल्याला जे काही सुवासिक फुलं आपल्याला त्यावेळेस उपलब्ध होतील ती आपण आप त्याच्या फुलांची आपण माळ बनवायची आहे. कुमारिका पूजन म्हणजे नवरात्रामध्ये त्या ह्या व्रताचा प्राण आहे. कुमारिका पूजन करणे म्हणजे नवरात्र संपेपर्यंत रोज किंवा शेवटच्या दिवशी तरी एक आपल्याला कुमारिका तिचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन द्यायचे आहे. आता स्कंदपुराणामध्ये म्हणजे कुमारिकेच्या वयानुसार जर समजा आपण दोन वर्षाची कुमारी जर ती कु वर्षाची कुमारी असते आणि त्रि तीन वर्षाची जी मुलगी आपण कुमारिका जेवू घालतो ना ती त्रि त्रिमूर्तिनी असते व चार वर्षाची जर आपण जेवू घातली तर ती कल्याणी असते आणि जर पाच वर्षाची असेल तर ती तिला आपण रोहिणी असं म्हणतो आणि सहा वर्षाची असेल तर ती काली काली असते आणि सात वर्षाची असेल तर ती चंडिका असते. आठ वर्षाची कुम कुमारिका शांभवी असते तर नऊ वर्षाची दुर्गा माता असते आणि दहा वर्षाची ही सुभद्रा असते. तर आपल्याला अशा प्रकारे कुमारिका पूजन आणि भोजन द्यायचे आहे कुमारिकेला. तर आपण ज्यावेळेस कुमारिका पूजन करतो तर ती त्याचे फळ आपल्याला काय मिळते? कुमारिका पूजन केल्याने म्हणजे पहिल्या दिवशी ऐश्वर प्राप्त होते. दुसऱ्या दिवशी कुमारिका पूजन केल्याने भोग व मोक्ष प्राप्ती होते. तिसऱ्या दिवशीच्या पूजनाने धर्म व अर्थप्राप्ती होते. चौथ्या दिवसाच्या पूजनाने राज्य पदप्राप्ती होते. पाचव्या दिवसाच्या कुमारिका पूजनामुळे विद्याप्राप्ती होते. सहाव्या दिवसाच्या पूजनामुळे षटकर्मसिद्धी होते आणि सातव्या दिवसाच्या कुमारिका पूजनामुळे आपल्याला राज्यप्राप्ती होते व आठव्या दिवसाच्या कुमारिका पूजन केल्यामुळे संपत्ती प्राप्त होते आणि नवव्या दिवशी कुमारिका पूजन केले तर आपल्याला पूर्ण पृथ्वीचे राज्य मिळते. असे ह्या प्रकारे कुमारिका पूजन केल्याचे आपल्याला फळ प्राप्त होते. त्यामुळे न चुकता न एखाद्या दिवशी का होईना नऊ दिवसापैकी ज्याही वेळेस आपल्याला वेळ मिळेल त्या दिवशी एक का होईना कुमारिका पूजन करायचं आहे आणि तिला मिष्टान्न भोजन द्यायचं आहे. आता नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पठणाचे सुद्धा खूप महत्त्व असते. सप्तशतीच्या मंत्रातील एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे. मार्कंडेय पुराणामध्ये देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करील त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करील. दुःस्वप्न, उग्र अशा ग्रहपीडा प्राप्त झाल्या असता सप्तशती पाठ केल्याने त्या दूर होतील असे देवी महात्म्य सांगते. राहू काळात सप्तशती पाठाचे विशेष महत्त्व सांगितले. अश्विन महिन्यातील अष्टमीस देवीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. तसेच त्या दिवशी मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती म्हणून या तिथीस महाअष्टमी असे म्हणतात.
नवरात्रात प्रत्येक वारी म्हणजे नैवेद्य आपण जो देवीला नऊ दिवस दाखवतो त्या दे त्या तर त्याचे असं आहे की रविवारी आपण पायस म्हणजे खीर आपण देवीला अर्पण करायची आहे. सोमवारी गाईचे तूप द्यायचं आहे नैवेद्य म्हणून. मंगळवारी आपल्याला केळी द्यायची असते. बुधवारी लोणी, गुरुवारी खडीसाखर, शुक्रवारी फक्त साखर आणि शनिवारी गाईचे तूप. नवरात्रामध्ये प्रामुख्याने दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, दिव्यप्रात स्तोत्र, श्रीसुक्त, शालिनी दुर्गा सम्मुखी स्तोत्र इत्यादी स्तोत्रांचे यथाशक्ती पठण करावे व आपल्याला शक्यतो सात्विक अन्नाचे सेवन करायचे आहे. पर परान्न आपल्याला वर्ज्य करायचे आहे नऊ दहा दिवस. ब्रह्मचर्याचे जमल्यास पा ब्रह्मचर्य पालन करावे. दाढी कटिंग, नख कट करू नये. गादीवर झोपणे जमत असेल तर टाळावे. नवरात्र नियमांचे पालन जेवढे अधिक आपण करू तेवढा आपला भ भक्तिभाव वृद्धी वृद्धिगत होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.